जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे.पी. नड्डाजी यांची जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. जाहीर सभा आहे रविवार दिनांक 21/4/2024 रोजी. वेळ राहील सकाळी 9:30 वाजता. सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी लाखोच्या संख्येने सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहावे ही विनंती. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा जाहीर सभा, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जेपीजी नड्डाजी यांची जाहीर सभा, बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा, रविवार दिनांक 21/4/2024 रोजी, वेळ सकाळी 9:30 वाजता. 21/4/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी सर्व मतदार बंधूंनी, भगिनींनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.